सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी चुकूनही करू नका या तेरा गोष्टी, नाहीतर दारिद्र्य कायमचं पाठीशी लागेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हिंदू पंचांगानुसार सर्वपित्री अमावस्येचा प्रारंभ एक ऑक्टोबर रोजी रात्री नऊ वाजून चाळीस मिनिटांनी होणार असून दोन ऑक्टोबर रात्री दोन वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत असेल. या अमावस्येला मोक्षदायिनी अमावस्या असे देखील म्हणतात. या दिवशी केलेले उपाय किंवा तोटके खूप प्रभावी मानले जातात. चला तर जाणून घेऊया कोणते उपाय सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी करतात. सर्वपित्री अमावस्येचे धार्मिक महत्त्व. सर्वपितृ अमावस्येला खूप धार्मिक महत्त्व आहे, कारण हा एक दिवस आहे जेव्हा तुम्ही जेव्हा हिंदू मानतात की त्यांच्या पूर्वजांचे आत्मा त्यांच्या वतीने देवीकडे मध्यस्थ करू शकतात. व्यक्तींकडे व्यक्तींसाठी त्यांच्या पूर्वजांकडून आशीर्वाद, क्षमा आणि मार्गदर्शन मिळवण्याची ही एक संधी आहे. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी काही वस्तू खरेदी करून घरी आणण्यास हिंदू धर्मशास्त्राने मनाई केली आहे. या वस्तू घरात आणल्याने लक्ष्मी नाराज होते आणि अशा वस्तू घरात गरिबी, दरिद्रता, रोगराई व दुःख निर्माण करतात. तर जाणून घेऊया या कोणत्या वस्तू आहेत. पण पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. एक, सर्वपित्री अमावस्येला घरात नवीन झाडू वा केरसुनी आणू नये. अमावस्येच्या दिवशी नवीन केरसुनी खरेदी करून घरी आणल्यास लक्ष्मीदेवी नाराज होते, तिचा नकारात्मक परिणाम होतो आणि घरात गरिबी व दारिद्र्य येऊ लागते. दोन, अमावस्येचा संबंध पितरांशी असतो. पितर म्हणजे आपल्या घरातील मयत लोक. अमावस्येला शुभ कार्यासाठी लागणारे साहित्य किंवा पूजन साहित्य घरात आणू नये. असे केल्यास घरात नकारात्मकता येते, शुभ कार्यात विघ्न येऊ शकतात, कारण पूजा साहित्य हे शुभ कार्यासाठी वापरले जाते. अमावस्येच्या दिवशी करावयाच्या पूजनाचे साहित्य हे आधीच आणून ठेवावे, त्या दिवशी आणू नये. तीन, अमावस्येच्या रात्री लक्ष्मी देवीची पूजा अगदी प्राचीन काळापासून केली जात आहे. त्यामुळे या दिवशी मांस, मटण, मद्य म्हणजे दारू अशा गोष्टींची खरेदी करून त्या घरात आणू नये. अशा गोष्टी घरात आणणे किंवा त्यांचे सेवन करणे नुकसानकारक मानले गेले आहे.
आरोग्याच्या दृष्टीने ते चांगले नाही व आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही ते अशुभ मानले जाते. यामुळे देवता नाराज होतात आणि आपण केलेल्या सत्कार्याचे पुण्य आपल्याला मिळत नाही. चार. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तेलाने मालिश करू नये, कारण याचा संबंध पितरांशी आहे. अमावस्येच्या दिवशी अनेक ठिकाणी श्राद्धविधी केले जातात. अमावस्या हा चंद्राच्या संक्रमणाचा काळ असतो, त्यामुळे या दिवशी वातावरणात नकारात्मक ऊर्जेचा खूप संचार जास्त असतो. त्यामुळेच या दिवशी तेलाने मालिश करू नये. पाच. अमावस्येच्या दिवशी धान्य खरेदी करू नये. धन धान्य यांचा संबंध लक्ष्मी देवीशी आहे. अमावस्येला धान्य खरेदी केल्याने पितृदोष लागू शकतो. अमावस्येच्या दिवशी धान्य घरात आणल्यास त्याचा लाभ आपल्याला मिळत नाही, ते धान्य पितरांना समर्पित होते. तर या होत्या काही गोष्टी ज्या आपण अमावस्येला चुकूनही खरेदी करू नये आणि घरात आणू नयेत. सहा. आपल्या पूर्वजांशी संबंधित क्रिया करण्यासाठी काळे तीळ योग्य मानले जातात. शिवाय श्राद्ध करणाऱ्या व्यक्तीने पांढरे व्रस वस्त्र परिधान करावे. सात. पूर्वजांना नेहमी सुगंधी फुले अर्पण करा आणि विशेषतः गुलाबाची किंवा पांढऱ्या रंगाची सुगंधी फुले त्यांना अर्पण करा. आठ. नेहमी नदी किंवा तलावाच्या काठी पिंडदान करा. नऊ. सर्व पितृ अमावस्येला तुम्ही ब्राह्मण भोज अर्थात ब्राह्मणांना भोजन द्यावे, परंतु चारित्र्यहीन, रोगग्रस्त किंवा मांसाहारी व्यक्ती आणि इतर अनैतिक कामात गुंतलेल्या व्यक्तींना श्राद्धासाठी आमंत्रित करणे अयोग्य आहे. दहा. असे मानले जाते की वेद आणि मंत्रांचे ज्ञान असलेल्या ब्राह्मणाला अन्न अर्पण केल्याने किंवा दान केल्याने तुम्हाला शाश्वत पुण्य मिळेल. याशिवाय तुम्ही तुमच्या भाची किंवा पुतण्यालाही खाऊ घालू शकता. अकरा. असे म्हणतात की जे येऊ शकत नाहीत किंवा ज्यांना आपण ओळखत नाही अशा विसर पडलेल्या पितरांचे या दिवशी श्राद्ध करतात, त्यामुळे या दिवशी श्राद्ध अवश्य करावे. बारा. जर एखाद्या व्यक्तीला श्राद्ध तिथीला कोणत्याही कारणास्तव श्राद्ध करता आले नसेल किंवा श्राद्धाची तारीख माहीत नसेल तर सर्व पितृ मोक्ष अमावस्येच्या दिवशी श्राद्ध करता येईल. असे मानले जाते की या दिवशी सर्व पितर आपल्या दारी येतात.
तेरा. पितृसुक्तम पठण, रुचीकृत पितृस्तोत्र, पितृ गायत्री पाठ, पितृ कवच पाठ, पितृ देवचालिसा आणि आरती, गीतापाठ आणि गरुड पुराण हे सर्व पितृ अमावस्येला पठण करायचे अत्यंत महत्त्वाचे आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.